सोलापूरकरांच्या पायऱ्यांच्या प्रशासन बोला उभारमुळे सकाळी दहा वाजता आलोय बारा लाख बारा लाख सोलापूरकरांच्या पायऱ्यांच्या प्रशासन बोला उभारमुळे सकाळी दहा वाजता आलोय बारा लाख बारा लाख सोलापूरकरांच्या पायऱ्यांच्या प्रशासन बोला उभारमुळे सकाळी दहा वाजता आलोय सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे बुधवारी सोलापूरच्या पाणीपुरवठ्याबाबत चांगलेच आक्रमक झाले सोलापूर शहराला दररोज पाणीपुरवठा करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं तत्वत मंजुरी दिलेल्या आठशे ब्याण्णव कोटी रुपयांच्या कामाची निविदा लवकरात लवकर काढण्याबाबत आमदार देवेंद्र कोठे यांनी शासनाकडे आग्रह धरला तसंच ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिराच्या ईशान्य प्रवेशद्वारासमोरील अतिक्रमणं काढून हा परिसर सुशोभित करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं दहा कोटी रुपयांचा निधी देण्याची मागणीही आमदार देवेंद्र कोठे यांनी यावेळी केली आमदार देवेंद्र कोठे म्हणाले की समांतर जलवाहिनी पूर्ण होण्यासाठी मागील हिवाळी अधिवेशनात मागणी केल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ एकोणनव्वद कोटी रुपयांचा निधी मंजूर केला परंतु सोलापूर शहराला दररोज पाणीपुरवठा करण्यासाठी पाईपलाईन पाण्याच्या टाक्या अंतर्गत पाणीपुरवठा व्यवस्था यासाठी आठशे ब्याण्णव कोटी रुपयांची आवश्यकता होती या मागणीला देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजुरी दिली आहे सात मार्च रोजी झालेल्या बजेट अधिवेशनाच्या काळात याबाबत बैठक आयोजित करून हा प्रस्ताव सादर करण्यात आला त्याला तांत्रिक मान्यता देखील मिळाली परंतु हे काम कोणत्या हेडमधून मंजूर करावं याबाबत वित्त सचिव आणि अन्य सचिवांमध्ये मतमतांतरं होती परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर शहर हे महत्त्वाचं शहर असून ही पाणीपुरवठा योजना कोणत्याही परिस्थितीत करायची आहे असे निर्देश अधिकाऱ्यांना दिले पालकमंत्री जयकुमार गोरे देखील याबाबत सातत्यानं पाठपुरावा करत आहेत या कामाची निविदा आगामी आठ दिवसात काढण्याचं आश्वासन मुख्य सचिवांनी दिलेलं आहे मात्र प्रथम आणि दुसऱ्या टप्प्यातील निधीची तरतूद लवकरात लवकर सोलापूर शहराला दररोज पाणी पुरवठा करण्यासाठीच्या व्यवस्थेचं काम वेळेत पूर्ण होईल असंही आमदार देवेंद्र कोठे म्हणाले सोलापूर शहराला दररोज पाणी पुरवठा होण्यासाठी मागील वर्षी हिवाळी अधिवेशनात समांतर जलवाहिनीला पूर्ण होण्यासाठी एकोणनव्वद कोट एक कोटी रुपयाची मागणी मी त्या ठिकाणी केली होती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यांच्या शंभर दिवसाच्या प्रोग्राममध्ये एकोणनव्वद कोटी रुपये मंजूर करून दिले आणि ती समांतर पाईपलाईन पूर्ण देखील झालेली आहे परंतु पाईपलाईन पूर्ण झाल्यानंतर एक बाब अशी लक्षात आली की शहराला रोज पाणी पुरवठा करणं अद्याप शक्य नाहीये फक्त जे पाणी नदी वाटी येत होतं ते पाणी आता पाइपलाइन वाटी येत आहे काही भागाला तीन दिवस आड तर काही भागाला पाच दिवस आड पाणी पुरवठा होत आहे ही बाब मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतरनं सात मार्चला त्यांनी सोलापूरच्या समतोल पाणीपुरवठ्यासाठी एक बैठक विधिमंडळाच्या वेळेस घेतली होती त्यास त्यांनी आठशे ब्याण्णव कोटी रुपयाला तत्वता मान्यता दिली होती आज त्या आठशे ब्याण्णव कोटी रुपयाच्या पाणीपुरवठा योजनेतनं सोलापूर शहराला नवीन तेवीस टाक्या बांधणं गरजेचं आहे बारा लाख सोलापूरकरांच्या ला उभारलोय सकाळी दहा वाजता आलोय या ठिकाणी सोलापूर शहराची ही पाईपलाईनची काम प्राधान्याने होणं गरजेचं आहे स्वतः मुख्यमंत्री या ठिकाणी सकारात्मक आहेत आज सुद्धा आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलोय पालकमंत्री आम्ही चीफ सेक्रेटरींना भेटलोय त्यांनी आम्हाला असं आश्वासित केलंय की या आठशे ब्याण्णव कोटी रुपयाचं टेंडर या चार आठ दिवसात लवकरच काढण्यात येईल परंतु माझी शासनाला अशी विनंती आहे की प्रथम टप्पा असेल किंवा द्वितीय टप्पा असेल या दोन्ही टप्प्यासाठी शासनाने निधीची तरतूद या ठिकाणी करावी जेणेकरून या आठशे ब्याण्णव कोटी रुपयाचं काम वेळेत पूर्ण झाल्यानंतर सोलापूर शहराला रोज पाणी पुरोटा होणार आहे यासाठी या शासनाने प्रयत्न करावेत त्याचबरोबर ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी बाराव्या शतकात लोक सहभागातून बांधलेला तलाव आणि कालांतरानं तिथं बांधण्यात आलेलं मंदिर हे अमृतसर येथील सुवर्ण मंदिराप्रमाणे आहे या मंदिराच्या ईशान्य प्रवेशद्वाराला असलेल्या लक्ष्मी मार्केट परिसरातील अतिक्रमणे काढून हे प्रवेशद्वार हा परिसर सुशोभित करण्यासाठी दहा कोटी रुपयांचा निधी महाराष्ट्र शासनानं द्यावा सोलापूरला लागून असलेल्या अक्कलकोट तुळजापूर पंढरपूर अशा मंदिरांना महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर भाविक येतात श्री सिद्धरामेश्वर मंदिर आणि परिसराचा विकास झाला तर हे भाविक सोलापूरातही मोठ्या प्रमाणावर येऊ शकतात त्यामुळं शासनानं दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर करावा अशी मागणीही आमदार देवेंद्र कोटे यांनी याप्रसंगी केली सोलापूरचे ग्रामदेवत शिव सिद्धरामेश्वरांचं जे अतिप्राचीन मंदिर आहे हे अमृतसरच्या धर्तीवर तलावाच्या मधोभाग आहे हे लोकसहभागात बाराव्या शतकात स्वतः सिद्धरामेश्वरांनी खोदून काढलेले तलाव आहे याच्यासाठीही शासनाने दहा कोट रुपयेचा निधी द्यावे ईशान्य प्रवेशदार जे लक्ष्मी मंदिर लक्ष्मी मार्केटच्या अतिक्रमण काढून हा परिसर व इतर बाबी सु शासनाने दहा कोट रुपयाची तरतूद यासाठी करावी व महाराष्ट्र व देशातला जो धार्मिक भक्त सोलापुरात अक्कोलकोट पंढरपूर तुळजापूरच्या दर्शनासाठी येतो त्यांना सिद्धरामेश्वर मंदिराचा प्रसार होऊन अमृतसरच्या धर्तीवरती या मंदिराचा विकास होण्यासाठी मी मागणी या माध्यमात सरकारला करतो सोलापूरच्या पाणीपुरवठ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे आग्रही आहेत त्यासाठी त्यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना सोबत घेऊन नागपुरातील हैदराबाद हाऊस मुख्यमंत्र्यांचं कार्यालय इथं मुख्य सचिवांची भेट घेतली त्यांना परिस्थितीचं चा गांभीर्य समजावून सांगितलं मुख्य सचिवांनी गोविंदराज यांना याबाबत निर्देश दिले त्यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी गोविंदराज यांचीही भेट घेतली तसंच पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनाही याबाबत सूचना केल्या पालकमंत्री जयकुमार गोरे हे सोलापूरचा पाणीपुरवठ्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी करत असलेल्या धडपडीबाबत आमदार देवेंद्र कोठे यांनी त्यांचं कौतुक करत आभार मानले